विधानसभेपूर्वी काँग्रेसला पडणार मोठं खिंडार, दोन आमदारांनी घेतली अजित पवारांची भेट, राजकीय वर्तुळात खळबळ. राज्यातील विधानसभा निवडणुकीला अवघे काही महिने उरले आहेत. त्यातच आता सर्वच पक्षातील वातावरण तापले आहे. सध्या सर्वच पक्षाकडून विविध मतदारसंघांची चाचपणी सुरू केली आहे. त्यातच आता अनेक पक्षात इनकमिंग आउटगोईंगही सुरू झाली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसला जोरदार धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते. राज्यातील काँग्रेस पक्षाचे दोन आमदार राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याचे बोलले जाते. काँग्रेसचे आमदार झिशान सिद्दीकी आणि हिरामन खोसकर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली. काँग्रेसचे मुंबईतील वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार झिशान सिद्दीकी हे गेल्या काही दिवसांपासून काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देणार असल्याचे बोलले जाते. झिशान सिद्दीकी हे राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. झिशान सिद्दीकी हे काल वांद्र्यातील अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेत सहभागी झाले. त्यानंतर आज झिशान सिद्दीकी यांनी अजित पवारांच्या देवगिरी या शासकीय निवासस्थानी त्यांची भेट घेतली. झिशान सिद्दीकी यांच्या भेटीनंतर लगेचच काँग्रेस आमदार हिरामन खोसकर हे अजित पवारांच्या देवगिरी या शासकीय निवासस्थानी दाखल झाले. यावेळी साधारण तासभर झिशान सिद्दीकी आणि हिरामन खोसकर यांनी अजित पवारांसोबत चर्चा केली. ही चर्चा नेमकी कोणत्या विषयांवर झाली याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. तुम्हाला काय वाटतं, हिरामन खोसकर, झिशान सिद्दीकी हे अजित पवार गटात जाणार का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.